मी प्रज्ञा, Pradnya's Vlogs या आपल्या लाडक्या मराठी यूट्यूब चॅनलवर आपलं खूप खूप मनापासून स्वागत. तर आज मी घेऊन आलेली आहे तुमच्यासाठी एक नवीन व्हिडिओ. आता इथे बरोबर अपोजिट साईडला इथे बाबू गेनू चौकात ना समोरच्या साईडला इथे जे वाहनतळ आहे बाबू गेनू, तर इथे या आजी सर्व दगडी जे आपलं वस्तू आहेत त्या विकायला बसतात. तर आवर्जून त्यांच्याकडून खरेदी करा. तुमचं आत्ता सध्या रुखवताची पण खरेदी चालू झालेली आहे, तर इथून तुम्ही त्यांच्याकडून आवर्जून खरेदी करा आणि कुठलेही तुम्ही भाव कमी जास्त न करता यांच्याकडून खरेदी करा, म्हणजे त्यांनाही थोडासा हातभार लागेल. त्या रोज इथे असतात, म्हणजे सातही दिवस बसलेले असतात इथे. चला आपण आता त्यांना भेटूयात. आता आपण आजींकडनं जाणून घेऊया त्यांच्याकडे किमती आणि ते काय काय वस्तू विकायला आहेत त्या. नमस्कार आजी,
हा नमस्कार.
आपलं नाव?
कल्पना गणपत धोत्रे.
ओके, तर आपल्या इथे काय काय वस्तू विकायला आहेत?
सगळं वस्तू आहे, खलबते, मोठे जाते आहे, छोटे जाते आहे.
ओके,
हा मसाला, आलं, अद्रक, लसूण करायचे खलबते, सगळ्या वस्तू मिळतात दगडामध्ये बनवलेल्या.
बर. आणि आपण किती वाजता येता इथे?
आम्ही बारा साडे अकरा वाजता येतो.
येतं दुपारी. ओके, दुपारच्या वेळी.
हो, रात्री आठ वाजेपर्यंत असतो.
आणि कितीपर्यंत असतं इथे? ओके, आणि मग सातही दिवस चालू असतं का आपलं?
हा बारा महिन्याचं चालू असतं, बारा महिने बसलेला असतो.
बारा महिने चालू.
हा सर्व दगडीच्या वस्तू बनलेल्या आहेत.
ओके, आणि सर्व दगडी आहेत ना या वस्तू आपल्या? ओके,
हा दगडामध्ये वाटून खाल्लेलं चांगलं चवीचं असतं.
हो हो.
हो,
तर इकडे तुम्ही मंडईच्या साईडला आलात की नक्की व्हिजिट करा आणि कोणताही भाव कमी जास्त न करता यांच्याकडून खरेदी करा. तर बघूयात आता आपण मावशींकडे काय काय आहेत वस्तू विकायला.
हे बघा, मोठ्या जाती आहे, सगळं वस्तू आहे, लहान जाती आहे, मोठ्या जाती आहे, सगळं आहे.
ओके, हां, आता सध्या लग्न सराई चालू आहे, तर या जात्याला खूप महत्त्व आहे आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये. तर बघा ते सुद्धा आहे त्यांच्याकडे विकायला. काय?
लहान मोठं सगळं साईज आहे.
ओके, त्याची काय प्राइस आहे मग? कितीपासून सुरुवात आहे त्याची जात्याची?
ते हे दोन हजारचं आहे, अडीच हजारचं आहे.
ओके,
म्हणजे गिराक आल्यावर असं कमी जास्त करून देतो गिराकाला.
करून देता ना?
हा गिराकाला परत पाठवत नाही.
ओके, हां हां. बघा त्यांचं मोठेपणा पण तुम्ही इथे बघू शकता, कमी जास्त हे करून देतात.
हो.
हे छोटे आहेत का हे दिवे
हा हा दिवे साडेतीनशे सांगून तीनशे अडीचशे रुपयाला देत.
देतात? ओके, इथे चूल पण बघू शकता तुम्ही. बघा इथे चूल आहे. त्यानंतर हे बघा तुळस आहे, बघा छोटीशी तुळस आहे.
तुळस आहे.
रुखवतात पण हे ठेवतात ना आता रुखवतीचं.
हा सगळं रुखवतीच आहे, ते लग्नाचं सट आहे.
हां हां, पूर्ण सेट आहे बघा.
छोटं जात पाटा, छोटा खलबता, सगळं लग्नाचं सट आहे.
ओके, बघा हे छोटा पाटा वरवंटा इथे दिसतोय.
हा
जात छोटं जातं पण आहे. दिवे लागतात आपल्याला लग्नामध्ये, हे बघा लागणार आहे.
सगळ्या वस्तू लागणार आहे.
बघा इथे हे छोटं थोडी
हे किचन ओट्यावरचं पाट आहे, वापरू शकता.
वापरू शकतो ना. ओके, हां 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 हां.
वापरू शकता.
हे बघा इथे तुम्ही बघू शकता पाटा वरवंटा. त्यानंतर एक खलबत्ते आहेत बघा इथे. हे बघा हे खलबत्ते मिळतात.
सगळं काय वस्तू नाही ते सगळ्या वस्तू मिळतात.
हां, ओके, बघा इथे पण खलबत्त्यामध्ये साईज आहे, लहान मोठी साईज आहे बघा याच्यामध्ये. हे थोड्या मोठ्या साईजचं आहे. ते सर्व दगडीमध्ये आहे.
हे बघा, ते तुम्ही बघू शकता, हे साईज आहेत याच्यामध्ये. चूल पण इथे बघू शकताय. ही सान आहे ना मावशी?
हा, सांग सांग सांग.
सान आहे ही बघा, ही सान आपली जी लहान बाळाची गुटी वगैरे उगाळायला.
लहान बाळांना कुठे उगाड
हा, त्याच्यानंतर आपण हे पण चंदन वगैरे पण त्याच्यावरती उगाळू शकतो ना, सगळं उगाळू शकतो.
सगळं होतंय, सगळं चंदन बिंदन सगळं.
आणि हे उखळ आहे ना, खलबत्ता कसला?
हे खलबत आहे वडीचा करायचं, वडी वडीचा करायचं.
ओके, होडीचा. हा हा, होडीच्या आकाराचा बघा, छोटेसे थोडे मीडियम.
हा,
हे तुम्ही आत्ता सध्या पाटावरवंटा हा वापरू शकता बघा घरामध्ये, आपल्या किचनमध्ये. एकदम छोटी साईज आहे याची, म्हणजे लहान मोठं जे वाटण वाटायला आपण करतो किंवा मिरचीचा खरडा वगैरे करायला, तर हे करू शकतो बघा. किती सुंदर आहे हे. खलबत्ता कितीपासून मावशी या छोट्या खलबत्त्याची साईज?
हे छोटा दोनशे सांगून दीडशेला देतो, दीडशे, एकशे चाळीस, एकशे वीस.
दीडशेला. हा हा हा,
आणि ते मोठा हे साडेपाचशेला सांगतो, मोठी साईज, तर ती चारशे, साडेचारशे, साडेतीनशेला देतो.
ओके, हा देतो, हा
आणि ती मध्यम आकाराची साडेतीनशे सांगून तीनशे, अडीचशे रुपयाला
देतो. आणि मग हे आपण कुठं बनवून आणतो का?
नाही नाही, लांबनं माल येतोय, ते आम्ही बनवत नाही, लांबनं केरळवरनं येत.
बनवत नाही, बरं. केरळवरनं. हा, दगड पण तिकडचाच असेल ना?
हा, लांबनं माल. हा हा, दगड दगडापासून बनवलेलं ते मोठं कारखाने असतात, कारखान्यातनं माल येते एकदम चाळीस पन्नास ऐंशी हजारचं माल येतंय.
तिकडच. हा, बनव. हा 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 हा
मग ते आपण आता पैसे काढून थोडं थोडं रोजचं भरायचं.
हा, बर. मग तुम्ही रोज माल इथंच ठेवून जाता?
हा, इथंच ठेवून जातो, इथंच असत.
बर, मग अशी भीती नाही वाटत का तुम्हाला?
आता चाळीस वर्षे झालं इथं बसून.
इथंच ठेवता? हो, बर.
हो, चाळीस वर्षे झालं आम्ही इथं बसून.
आणि मग याला जे टाकी लावतात का काहीतरी म्हणतात बघा ते दगडाला,
त्याला टाकी लावायचं काही गरजच नाही, नुसतं लिंबू मीठ चोळलं की धार येते.
बघ, म्हणजे लिंबू मिठाने स्वच्छ करायचं का ते?
हो, स्वच्छ करायचं, धार येते.
धार येते. हा हा हा, बरोबर, मिठाने धार येत असेल ना, बाकी असं वेगळं काय नाही ना त्याला?
हा, नाही नाही नाही, वेगळं काही करायचं नाही, दगडापासून बनलेलं आहे, त्याला काही करायचं गरज.
हा हा हा, बनलेलं आहे. हो हो, बरोबर. म्हणजे आता सध्या मिक्सरचा जमाना आहे, त्याच्यामध्ये म्हणजे इलेक्ट्रिकमध्ये आपण सगळं करतो, त्यापेक्षा तुम्ही यातलं वाटण करून घेऊ शकता. बघा, खूपच सुंदर सुंदर यांच्याकडे कलेक्शन आहे. म्हणजे रोज बारा महिने या मावशी इथे असतात. तुम्हाला फक्त लग्नाच्या रुखवतासाठी नाही तर रोजच्या वापरासाठी सुद्धा या वस्तू तुम्हाला उपयोगी येतात. हे बघा, तर एकदा आलात तर नक्की व्हिजिट करा. मी पुन्हा एकदा लोकेशन दाखवते तुम्हाला. बघा, महात्मा फुले मंडई, त्याच्याबरोबर अपोजिट साईडला तुम्ही बघितलं तर या मावशी इथे बसलेल्या असतात. तर आठवड्याचे सातही दिवस ते इथे असतात. तर एकदा भेट द्या तुम्ही नक्की. लोकेशन महात्मा फुले मंडई आहे, त्यांच्याबरोबर लेफ्ट साईडला बाबू गेनू चौक आहे आणि ही बघा महात्मा फुले चौकी आहे, पोलीस चौकी. त्याच्याबरोबर समोरच्या साईडला तुम्ही पाहिलं तर इथे महावितरणचं ऑफिस आहे, त्याच्या गेटमध्येच या मावशी बसतात. चाळीस वर्षापासून ते इथे काम करतायत बघा. तर खरंच तुम्ही इकडे आलात तर एकदा नक्की भेट द्या त्यांना.
हां, तेवढं ते बार्गेनिंग पण करतात, पण तुम्हाला खरंच थोडंसं असं त्यांच्या घराला हातभार लावायचा असेल तर आहे त्या रेटमध्ये तुम्ही इथून घेऊन जाऊ शकता. जास्त ही किमती नाही आहेत या. तुम्ही खरं बाहेर बघायला गेलं तर भरपूर किमती लावून सांगता, तर या अगदी रिजनेबल प्राईजमध्ये आपल्याला बघायला मिळत आहे. अगदी दीडशे रुपयापासून आपल्याला खलबत्ता बघायला मिळतोय.